त्यांच्याकडून
काय ग मावशी, काय आणलं आज?
पापड कोणी
पापलेट कोळंबी दाखव पापलेट.
हे बघ लहान छोटीच
ही छोटीच आहेत.
तेच सांगितलं तिला
मला
आहे काय
मी.
बोलली होती ना मोठी आणते असं.
हा पण लहान
हे बघ कोळंबी
नाही ना, कोळंबी आणली. आणि ही कोळंबी कुठली? खाडीची का?
खाडीची जाळ ती जाळ
अच्छा, कशी दिली
जाळ्याची असते ती.
जाळ
पापलेट? कशी दिली?
किती पाहिजे तुला? हजाराची काढून दाखवतो.
का कोणाला ती हजाराची?
हजाराची एवढी नको.
हं.
आता आई आणि प्रतीक बस दोघंच घरात आहेत आणि मंजूताई
कितीची देऊ? हां. हं.
बस. तीन माणसांना केवढी लागणार आहे?
अरे
तीन पापलेट, चार पापलेट बस झाले. आणि ओवीची आज काय आहे ओवी?
Competition.
Maharashtra state level competition आहे अबाकसची. दाखव अबाकस. युनिफॉर्ममध्ये बोलवलंय.
Abacus.
Abacus, sorry.
I card घेतलं
आणि I card नाही, हॉल तिकीट लागते त्याला.
I card का? हॉल
हा, माझ्याकडे आहे, माझ्याकडे माझ्याकडे आहे.
बाबांकडे दे.
आणि ठाणे आमच्या घरापासून आहे तीन तास लांब. आता आम्ही चाललो ठाण्याला, कारण ओवीची काय आहे कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन.
हं?
काय ग ए, ए, ए आजीला शिकव, या आजीला शिकव कसं करतात अबॅकस.
कसं कसं हे बघ.
हा, तिला तिला प्रश्न विचार.
ए ए आजीला प्रश्न विचार.
दहा प्लस पंधरा प्लस एक.
हा दहा प्लेस पंधरा
किती?
पंधरा प्लस एक.
प्लेस एक, दहा आणि पंधरा पंचवीस झाले.
हा हा,
पंचवीस आणि एक सव्वीस झाले.
अरे वा, बघ हे आमचा अबॅकस कळला.
वा वा बघ, आजीने पण दिलं बघ.
हे आई
तू दे आता.
हा हा
दहा मायनस चार प्लस फाय. दहा मायनस चार प्लस पाच.
दहा मायनस म्हणजे वजा
मायनस
दहा वजा चार अधिक पाच,
चार, हा म्हणजे त्या सहा आणि किती?
प्लस
पाच
पाच.
पाच, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
अधिक पाच अकरा.
वा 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 वा.
साठी एवढा वेळ लागला
ए आता हा
तुला विचारतो चल. Eight eight plus three minus two.
Answer आहे नाही इझी होता. बरं, तुला हात विचार, तू तिचे विचार.
Good. Two G विचारू मग. Seventy five plus eight minus three.
Eighty.
Eighty, बरोबर, करेक्ट. All the best. आणि आता तुला आज नाश्त्याला काय खायचं आहे सांग?
मिसळ.
मिसळ खायची आहे? चालेल, जाताना खाऊया आपण.
इकडे बाबू इकडे.
ती भाजी बोलावते बघ.
हे बघ, परीक्षेचा खूप ऑल the best आणि खूप चांगले चांगले मार्क म्हणजे अभ्यास लिही आणि काढ बस,
मार.
मार्क काय?
आणि ऑल the best.
येते ना तू?
मी येऊ? अशीच येऊ? <laughs> परीक्षेत नीट अभ्यास कर हा.
अभ्यास करा.
हा
परीक्षेला चालली ती हा ठाण्याला
हं. कुठे ठाण्यात? हं.
कॉम्पिटिशन परीक्षा.
कॉम्पिटिशन आहे.
कसं हुशार आहे हुशार.
मग
रंजिता बना तू,
हा
रंजिता पण, रंजिता चला आई येतो हा आम्ही.
रंजिता बन तू.
हो या बाबू.
हं? लवकर येतो बाबू.
बाबू all the best, all the best.
All the best
इकडे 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 नीटली हा.
हा,
Ovi, all the best. लवकर घरी या परत.
तू पण येणार आहे.
बाबा पण येतात. चल.
सगळं घेतलं बरं आहे का?
अरे म्हणजे तुझी सोय ती तिला सांगितलं मम्मीचं
तुझीच कॉपी असं.
तुझीच कॉपी सेम ना?
कॉफी अरे साडी.
चल मावशी, तुम्ही घ्या काय घ्यायचं ते, आम्ही निघतो.
हो.
हा, लवकर येतो परत. ओके, चल टाटा.
चला सावकाश हा.
Hello.
Hello,
आई बाय. चला, जय सद्गुरू.
बाय बाय.
बाय आजी.
जाऊ दे, चलो.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. ओवी गणपती बाप्पा.
मोरया.
आणि कोणी कोणी अबॅकसमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, जे ठाण्याच्या सेंटरमध्ये येणार आहेत किंवा येऊन गेले, त्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
एक्साइटेड. अभ्यास झालाय का?
आणि जिंकणं जिंकण्यापेक्षा महत्त्वाचं आहे पार्टिसिपेट करणं, कारण हे स्टेट लेवल कॉम्पिटिशन आहे आणि पार्टिसिपेट करणं खूप महत्त्वाचं आहे.
उपवास उपवास. येस.
ध्रुवी पण आहे ओवी तुझ्यासोबत, माहिती आहे ना?
माहितीये.
मस्त ना? चल जाऊया. आज काय काय होते तुम्हाला बघायला मिळणारच आहे. सगळ्यात पहिला स्टॉप असणार आहे आमचा जोगेश्वरी मिसळ वसईला, जिथे ओवीला मिसळ खायची आहे. ओके, चलो.
हा. Hip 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 hip
hurray.
हो रे, हो रे.
hip hip.
सोनू एक्सायटेड? कुठे आहेस तू? एक्सायटेड मिसळ खायला? चल सोनू, ओय सोनू लो, चल पटापट खाऊन घे. चल. लोणावळाची जोगेश्वरी स्पेशल मिसळ पुणेरी दीडशे रुपये. शेव, पापडी, चिवडा, गुलाबजाम, मटकी, बुंदी, छास, वॉटर. आणि मम्माने काय घेतलंय? मटकी भेळ घेतली आहे. बघ, पाव, गुलाबजाम, कांदा, हे सगळे प्रकार आणि ही मिसळ.
नाही माहिती.
नाही माहिती मला पण.
आणि ही ओवी.
आणि ह्या बघ ओवी, इकडे बघ. आणि हा रस्सा,
काय याच्यामध्ये?
हा माझ्याकडून तुला गिफ्ट. खा सोनू, तुला पोट भरून खा. हो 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 डोंगर चढावा लागेल.
सांगितलं ना,
एकच एकच आहे. मटकी भेळ, किंमत आहे नव्वद रुपये. कशी आहे?
खूप हेवी दिसतेय
जेवायलाच नको तुला.
सिरियसली.
जोगेश्वरी मिसळची फेमस आहे. लिंबू पण त्याच्यावर मस्त.
नुसती खाऊन बघते. बड.
कशी आहे?
माझी जास्त
तुझी जास्त चांगली आहे, खा.
आणि आज सगळ्या ओवीला भेटायला आलेले आहेत. बाळा, नाव सांग तुझं.
शिवन्या, सूर्य, माळवी, मिश्का.
आणि किती गोड आहेत, सगळ्या जणी सेम दिसत आहेत. अच्छा, या दोघी ट्विन्स आहेत का? या दोघी जणी ट्विन्स आहेत. हे बघा, ही आणि अच्छा, ऍक्च्युली बघायला गेले तर सगळ्या सारख्याच दिसत आहेत. अच्छा, एका क्लासमध्ये आहे सगळ्या जणी. बहिणी आहेत का? आजूबाजूला राहतात. अच्छा. ए, तू लिपस्टिक मस्त लावली आहे, मम्माची लावली आहेस? अरे वा. इथे बघ, बघ इथे बघू. सगळ्या ओवीला भेटायला आल्यात. ओवी, हाय केलं का सगळ्यांना? हा बेटा, हात धुवून ये. ए सोनू, सगळ्यांनी हाय करा एकत्र बाळा, सगळ्यांनी हाय. कुठे राहता तुम्ही?
माझी पाड्याला.
हा, कुणासोबत आले इथे?
माडवीची पप्पा बरोबर.
नाव काय बाळा तुझं?
रेयान धवल पाटील.
जोरात बोल.
रेयान धवल पाटील.
अच्छा, रेयान पाटील.
पाटील.
बाप रे बाप रंजिता, मुलं पण किती आहेत फक्त.
गर्दी आहे सगळ्यांची.
ओवी, सोनू आहे ना, किती मुलं आहेत बरं.
मुलांपेक्षा जास्त पेरेंट्स आहेत. विनी.
विनी आली का?
दिसली का रे?
या, चला.
मी सगळ्यात हार्ड वाला ऑप्शन चूज केला.
रेडी? कुठला?
मेंटल.
मेंटल. वा,
माझ्यासाठी पण तो इझी आहे.
एक बॅच सुटलेली आहे, आमची बॅच आहे आता. चलो Ovi, all the best,
Thank you.
don't take tension. चलो,
तू पण येते माझ्याबरोबर.
हॉल तिकीट आहे ना हातात? हां चल.
Please make sure that आप वो स्लिप जो हॉल टिकट के लिए वो फाड़ के आपके पास रख दीजिए.
हा, जरा एसी मध्ये येऊन बरं वाटलं आता.
बरं वाटलं, सिरियसली खूप गरम होत.
All the best.
Help the
काय?
बडबड चालू झाली आहे.
students very quickly, invigilators.
मी एक्स्ट्रा आणली आहे पेन्सिल, एक एक्स्ट्रा आणली आहे.
<laughs>
You practice well. Yes. How many minutes do we have? How many sums? We all can finish the paper, yes or no? We can at least. The teacher would come to your table and they will open it for you. You just have to check your names on the envelope. Eh, are, are you having the correct envelope with you? Yes? Later on, teacher will come and open the paper. Hands up, everyone. Up, down.
Three, two, one. Everyone, stop writing. Invigilators, please collect the papers. Paper collection के बाद ही हाथ नीचे करना है. Trophy distribution team will distribute the trophy, and as directed by Nisha ma'am, all the parents will uh, help in dispersing.
नीचे बैठ जाओ सब, नीचे बैठ जाओ. Parents, we would be dispersing them block wise.
Hello, ही तानवी आहे.
काय?
तानवी.
तानवी ओवीची कोण होती तू?
तिथे जाते, फ्रेंड बनवते.
हा, ही तुझ्या बाजूला होती ना?
Vacate the red carpet area as soon as possible.
speed मस्त आहे, speed.
We have the next batch coming.
चल, बाय बाय.
Hello.
Hello मावशी.
खाऊ आहे बघ, तुझ्यासाठीच आहे. तुला तिळगुळ पण, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हे तुझी ट्रॉफी दाखव मी ट्रॉफी
वाव, ट्रॉफी मिळाली. वा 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 वा, मस्त ग.
आणि सर्टिफिकेट पण.
सर्टिफिकेट पण, वा, अभिनंदन.
याच्यामध्ये
माझी मुलं थांबलेली पण आता त्यांना आतमध्ये सोडलं. हा हा, वा ओवी, एक काम करूया, आता मी पण जाते एक्झामला, जाऊ का? हा, येईल का मला काय?
ते किती होती?
किती होतील? दीडशे पर्यंत होतील. तू किती सोडवले ते सांग.
वा, किती छान सोडवले.
जाम भारी, जाम भारी, लय भारी. चला बाहेर थांबूया आपण.
चला,
तू थांब, कोणतरी दाखवतो. मावशी
बाबा मला चालू वरती.
हाय, भेटली भेटली.
बाळा वरती चढ ना.
हा ओवी,
ओवी स्माईल.
स्माईल,
मस्त मस्त आहे.
छान स्माईल दे ना बाळा.
आणि मावशी भेटलेली आहे.
हुर्रे.
हॅलो, सगळे मिस करतात मावशी.
हाय. अरे बापरे, <laughs> येईल येईल मे महिन्यामध्ये नक्की.
<laughs> नक्की नक्की.
हिप हिप.
अरे बापरे, लागलं.
ओवी आता कुठे जायचं?
माय
आजीला पण घेऊन चल.
हा, चला ओ, वन टू थ्री.
मावशी चला चला सोबत.
चला.
नाही बेटा, माझी साडेचार ला बाई येते भांडी वगैरे घासायला, भाकरी बनवायला संध्याकाळच्या.
मग ते भाग हसून जातील.
नाही, चावी चावी दाखवू तुला?
<laughs>
चावी माझ्याकडे आहे. जा, काळजी घ्या सगळ्यांनी. हा हो, <laughs> चल Bye
चल चल मावशी, भेटूया. Bye bye bye
चला बाय मावशी.
बाय बाय.
bye मावशी, Bye bye.
आता आम्ही गाडी चेंज चेंज केलं टी शर्ट.
हा रे, आता मस्त मॉल मध्ये खेळायचं. चल, एवढं एवढी कठीण एक्झाम दिली ना, आता थोडा खेळ.
मला स्लाईड बनते, मला स्लाईड बनते हिरस.
चल कर बंद.
आम्ही इथे आहोत.
ओवी कुठे आहे?
ती का पुढे गेली?
अरे तुला शोधतोय मी. चल.
मी कधीपासून तिच्या इथेच आहे. गेम खेळणार आहे.
आम्ही बघतोय इथे वाट बघत.
काय हे, बस बस बस. चल, झाले सुट्टी एन्जॉय केली का?
हमारी बुआ की मार याद है.
चला, प्ले झोन का थ्री डी? नक्की.
हा, आणि मग प्ले कर.
चल चल बस.
वाव, गेम स्टार्ट झालाय. तेवढी भीती नाही वाटते, तेवढी भीती नाही वाटते.
काय वाटलं? नाही वाटली? मजा आली? चल नेक्स्ट आता प्ले झोन ना.
तर नेक्स्ट प्ले गो.
हा सुनील इथे बरं. हा कोण पहिला पोचतो? One two three go.
आलं आलं, मी गेम खेळते आणि तिकीट घेते.
हा,
हा,
तुला एक गिफ्ट आहे, कार्ड. सुनील, दोन छोटी मुलं आहेत, तुम्ही तुम्ही थांब थांब.
हा.
सुनील दादा पकड.
मी पकडते.
तुम्ही ज्या दोघांना राईड करायच्या त्या करा, ठीक आहे?
ओके, मी सुंदर पूर्ण जागा दाखवते.
ऐक ना सोनू, त्याच्यामध्ये प्ले झोन पण आहे हा कार्ड,
ते सुंदर तर मी नाही करू शकत.
तू जाऊ शकतेस.
आम्ही आमच्या आम्ही दोघंच खेळतो.
दे सुनील, सगळ्या राईड कर आरामात, काय सोडू नको. चल बाय. तर मंडळी, अशा पद्धतीने ओवीची अबॅकसची एक्झाम झालेली आहे सात तारखेला आणि आज तारीख आहे अकरा. सुनील, किती वर्षांनी तू असं मॉलमध्ये गेम खेळलास?
वर्षाने म्हणजे मॉलमध्ये मी असा गेम कधीच खेळलो नाही, पहिला फर्स्ट टाइम खेळलो.
कधीच नाही? तू डोंबिवलीत राहायचा ना?
हो, पण आता जत्रा बित्रा असतं ना त्याच्यामध्ये खेळलो, पण मॉलमध्ये कधीच नाही.
ओहो, मग कसं वाटलं तुला? अनुभव कसा होता?
खूप मस्त होता, मजा आली.
मजा आली? बस तेच पाहिजे, दुसरं काय दुसरं काय पाहिजे आपल्याला. सुनील डोंबिवलीला गेला होता मित्राकडे का फॅमिली?
फॅमिलीकडे.
फॅमिलीकडे. आणि येताना ट्रेनने येणार होता, बोललो चल जोडीला, आणि अनायसे ओवी पण होती, पण दोन छोटी मुलं मॉलमध्ये जाऊन खेळले, बरोबर?
हो, मजा आली.
तर मजा आली ना? बस. नवलेश ये ये बाबा ये. नवलेश, किती दिवसाची सुट्टी झाली?
माझ्या सहा दिवस सुट्टी झाल्या.
सहा दिवस सुट्टी झाल्यानंतर नवलेश आता आलेला आहे. आणि बेबी कशी आहे?
बेबी मजेत आहे, एकदम फर्स्ट क्लास आहे. बेबी आणि बेबीची आई पण मजेत आहे.
आणि खूप जणांनी कमेंट केल्या, म्हणजे आम्हाला मेसेज वगैरे केले डी एम, आपण जे बोलत होतो ना मस्करीमध्ये, हिमा नाव ठेव, माहीच्या उलट हिमा, तर हिमाचा अर्थ पार्वती आहे म्हणे.
हां, हिमा हिमा. अच्छा, असं आहे का?
हां हां, असं सांगितलंय, डी एम्स वगैरे आल्यात.
हां हां.
तर नवलेशला सांगा की हिमा नाव ठेवायला. आता तुझ्यावर आहे, तू काय ठेवायचं.
हिमा बरोबर आहे. आम्ही बोलत होता पहिल्यापासून की माहीच्या उलटा हिमाच करू.
मी मी कधीच त्याला बोललो नाही मुलगा होईल, मी बोललो तर मुलगीच होईल तुला, आणि त्याला पण मुलगीच पाहिजे होती, त्याच्यामुळे मनासारखं झालं.
हम्म. मुलगीच.
तर हिमा नाव आम्ही आधीच ठरवलं होतं की झाली तर हिमा ठेव असं, पण आता त्याच्या घरचे वगैरे डिसिजन घेतील. तर हिमाचा अर्थ आहे पार्वती. ज्यांनी ज्यांनी नाव सजेस्ट केलं, म्हणजे सांगितलं की हिमाचा अर्थ वगैरे, त्या सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
आणि काय नाव असेल ते कळेलच. तुमच्या घरी जे आवडेल ना ते नाव ठेवा.
नाही नाही, त्याच्या रासचं नाव असेल ना, जो भ- भटजी बोलेल ना तो रासचं नाव ठेवणार आणि आपण बोलायला बोलू ना हिमा, काय काय त्याच्यात.
हां,
मस्त आहे.
जो होगा पता चलेगा. आज किती दिवस झाले?
पता चलेगा. आज झाले चार तारखेला आहे ना, अकरा सात चार अकरा सात सात दिवस झाले.
सात दिवस झाले. आणि नाईट शिफ्ट चालू आहे?
नाईट से भाव सकाळी मस्त झोपते, रात्री उठते, रडते मस्त.
व्हेरी गुड. मजा येते ना आता?
मजा येते काय.
मजा. कारण पहिली मुलगी त्याच्या माहेरी म्हणजे सासरी होती ना, तुमच्याकडे होती ना?
हां हां, आमच्या मा- माझी सासूकडे.
अच्छा, म्हणजे तिच्या माहेरी.
हां,
पहिल्या बाळाचा वेळेला ती माहेरी होती, त्यामुळे याला पत्ता नव्हता.
मग पत्ताच नाही.
आता पहिल्यांदा कळते.
एक वर्षानंतर आले ना इकडे.
आणि अशी पण जाणार आहे ना आता गावाला?
हां, आता जाणार आहे तीन महिने. हां, एप्रिल एप्रिलमध्ये माहीची सुट्टी पडेल ना, तेव्हा पाठवेल मी.
हां, चल, चांगली गोष्ट आहे.
म्हणजे घरी गेला तिकडे गेला तर वातावरण चेंज होईल ना थोडासा. आणि
आणि आता एक गुड न्यूज, ही तर गुड न्यूज कळली तुम्हाला, अजून एक गुड न्यूज ती अशी की कालच मला फोन आला होता ओवीच्या अबॅकस टीचरचा, ज्या तुम्ही फ्रेममध्ये बघितलात व्हिडिओमध्ये हिपी फुरे बोलताना टीचर होत्या, त्यांचा फोन आला आणि त्या म्हणाल्या की आपली ओवी अबॅकस स्टेट लेवल एक्झाममध्ये मेरिटमध्ये आलेली आहे.
वा, कॉंग्रॅच्युलेशन ओवी.
तर ह्या रविवारी, येत्या रविवारी तारीख किती आता मला माहीत नाही, चौदा.
मस्त. येत्या रविवारी आहे तारीख चौदा.
तर येत्या रविवारी चौदा तारखेला ओवीला मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
सर्टिफिकेट. वा वा, मस्त आहे.
अजून एक बाबाला आणि आईला काय पाहिजे?
अजून काय पाहिजे?
म्हणजे कोणी म्हणत असेल की हे बाहेर असतात तर शिक्षण कसं असते, ओवी शिक शिक्षण म्हणजे शिकते की नाही, अभ्यास करते की नाही, तर ओवी अभ्यास करते.
अभ्यासाला हुशार आहे ओवी.
आणि कसं आपण जास्त बर्डन टाकलं किंवा प्रेशर दिलं ना तर मुलं अभ्यास करत पण नाहीत.
मनाप्रमाणे नाही करत, म्हणजे तो घाबरून करतात मग अभ्यास.
तर ओवीचं खूप चांगलं आहे, टीचर म्हणाला ॲक्युरसी खूप चांगली आहे तिची, त्याच्यामुळे आन्सर सगळे बरोबर होते आणि ती आलेली आहे मेरिटमध्ये.
असं हाताच्या मोजायला असं असं ना, असं करते काय माहिती.
हां, तर <laughs> असं असं आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं दोन्ही हात कसे असे करत होती.
हा, असं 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 करते.
आता पुढच्या स्टेपमध्ये एका हाताने शिकवणार नाही, एका हाताने सगळं कॅल्क्युलेशन होईल.
बापरे.
आता दोन हात वापरले कारण पहिला स्टेप होती, पुढची जी एक्झाम होईल ती दोन हाताने होईल. आणि खूप सारे पॅरेंट पण एक्झामला बसले होते, मला माहिती नव्हतं, तिथे जाऊन कळलं. पुढच्या एक्झामला मी पण बसेन त्याच्यासोबत.
पॅरेंट पण बसतात का?
पॅरेंटची वेगळी बॅच असते, म्हणजे तीन हार्ड, त्यांना हार्ड असते, तीन अंकी वगैरे असतात.
ओके, पण त्यांना पण हे करायला लागतं ना.
हिची सुरुवात आहे ना, अजून दुसरीलाच आहे ती.
हम्म, हम्म.
तर अशा पद्धतीने आपली ओवी जिंकलेली आहे, मेरिटमध्ये आलेली आहे. आणि अबॅकस का आहे तर आपण लहान होतो, तुझा नावडता विषय कुठला होता लहानपणी?
कॉंग्रॅच्युलेशन.
गणित.
Math math मॅथच.
माझा सुद्धा गणित. तर मॅथ्स बहुतेकांचा डिफिकल्ट विषय होता लहानपणी. तर आपल्या मुलांना गणित कठीण जाऊ नये पुढे जाऊन, जेव्हा इंजिनियर होतील ती किंवा शिकून मोठे होतील त्यावेळेला त्यांना गणिताची गरज सगळ्यात जास्त पडते.
हां,
त्याच्यासाठी अबॅकस बेस्ट आहे. जर तुमच्या आजूबाजूला असेल किंवा ऑनलाईन तुम्ही सर्च करा की अबॅकस क्लासेस कुठे आहेत, तुम्हाला कळून जाईल. आणि अबॅकस नसेल तर वैदिक मॅथ्स ही पद्धत पण खूप चांगली आहे. तर वैदिक मॅथ किंवा अबॅकस असेल तर नक्की पाठवा. आणि मुलाशी अशी बोटावरती अशी अशी बोटावरती सेकंदामध्ये
मोजतात. आपण कसं कॅल्क्युलेटर करतो तसं ते बोटावर करतात ना
सेकंदामध्ये उत्तर तयार. आणि महत्त्वाचं, कुठलाही पाढा, नऊशे नव्याण्णवचा पाढा असो, आठशे अठ्ठ्याऐंशीचा असो, असे फटाफट फटाफट सांगतात.
सगळ्या.
म्हणजे ज्यांच्या स्टेप लेवल क्रॉस होतात ते.
अरे,
आणि जो एक्झाम झाली आता तुम्ही बघितलीत, जी कॉम्पिटिशन झाली, त्याच्यामुळे आठ मिनिटात दोनशे उत्तरं द्यायची होती.
आठ मिनिटात.
म्हणजे तुला मी विचारलं दहा प्लस बारा प्लस तेरा की दहा प्लस बारा मायनस आठ, तर असे दोनशे प्रश्न आणि आठ मिनिटात सोडवायचे होते.
अच्छा, फटाफट
<laughs> आठ मिनिटाची एक्झाम फक्त, <laughs> म्हणजे दोन पॉईंट चार सेकंदामध्ये बहुतेक एक प्रश्न सोडवायचा आहे. तर जे पण आहे खूप चांगलं आहे आणि खूप आनंदी आहे मी आता. आणि भेटू उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फुडी रंजितावर. सुनील खुश, नवलेश खुश, हम खुश, सब खुश.
सगळं खुश, सब खुश.
भेटू उद्या सकाळी नऊ वाजता. Till then, bye bye.
Bye bye.